स्टार्ट. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण रोहिणी फार्म, महूद, तालुका सांगोला येथे आंब्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर सर्वप्रथम आपण रोहिणी फार्म म्हणजे नक्की काय आहे, रोहिणी फार्ममध्ये काय कोणकोणत्या गोष्टी आहेत, त्या जर आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम नमस्कार.
नमस्ते.
तर रोहिणी फार्म ही जी कन्सेप्ट आता तुम्ही आणली ती कशी आली आणि त्याच्या पाठीमागचा इतिहास जो काय आहे त्याबद्दल सांगा. सांगा, कोणी सांगा, काय अडचण नाही.
ओके. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे 2021 साली या फार्मची आम्ही सुरुवात केली. 2021 साली आम्ही माझी आई आणि माझा भाऊ यांच्या सोबतीने सुरुवात केली. आणि या फार्मचा चालू करण्याचा उद्देश असा की मला फळझाडे आणि सोबतच प्राणी वगैरे ह्यांचे एक इकोसिस्टीम बनवायचं होतं.
हा,
एवढंच.
त्यासाठी हे तुम्ही सगळं चालू केलं, चालू केला.
तर त्यासाठी हा फार्म हाऊस चालू केला.
आणि रोहिणी फार्म हे आईचं नाव आहे माझ्या.
ओके, जे काकूंचं नाव रोहिणी आहे आणि त्यांच्या नावानुसार तुम्ही हा फार्म चालू केला आहे.
रोहिणी रोहिणी आहे. तयार केलं. हां.
आता हा फार्म किती एकरवर आहे?
हा फार्म आता 2.5 एकरावर आहे.
2.5 एकरावर आहे.
2.5 एकर क्षेत्र आहे टोटल.
बर.
त्यामध्ये 1 एकर आंबा आहे. एक एकर आपण आंबा करताना आंब्यातून मिश्र शेती पद्धतीचा अवलंब केला आहे, ज्यात आपला आंब्याची 185 झाडं आहेत.
हा. हा.
त्यामध्ये आपली 350 झाडं पेरूची आहेत.
हा.
बरोबर. आपण एक आधुनिक पद्धतीने शेती करताना कमी जागेत कसं चांगली शेती करता येईल ह्याचा विचार करून आपण मल्चिंगचा यूज केलता.
हा. ओके.
जिओ मल्चिंग केलं आपण, जे
उसाच्या पाचटाचं.
ऊसाच्या पाट्याचं पाचट केलं.
हा.
परत आपण ज्यावेळेस पेरू लागवण केली त्यावेळेस आपण मल्चिंग वापरलं.
बर.
त्या मल्चिंगचा यूज करण्यासाठी आपण काय करावं, कमी जागा आहे त्यातून जास्त उत्पन्न आलं पाहिजे किंवा आपल्याला एक समाधान मिळलं पाहिजे, त्यासाठी आपण लसूण लागवड केली.
बर.
आणि जेवढं करून जेवढं जेवढं आपण करतोय ते जेवढं नॅचरल पद्धतीने, म्हणजे खिल्लार गाईचं शेणखत वापरून, गोमूत्र वापरून, जसा विषमुक्त सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न केलेला.
ओके. ओके. सेंद्रिय शेती तुम्ही करताय. बर. आता सांगितलं तुम्ही 2.5 एकर क्षेत्र आहे. 2.5 एकरामध्ये हे तुमचं तर घरचं क्षेत्र होतं, वडलोपार्जित की नवीन खरेदी केली होती?
नाही, आमच्या वडिलांपासून आमच्या चौथ्या पिढीतली पहिली शेती आहे.
बर.
आमच्याच पहिल्या पिढीत कुणाला शेतीची आवड नाही.
ओके.
मम्मीच्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये मम्मीच्या मामांकडे शेती होती त्या आजी आजोबांपासून.
हा. हा.
आमच्याकडे काही शेतीचं नव्हतं. आमच्या सगळं पहिली फॅमिली पूर्ण मुंबईला राहिलेली.
ओके.
पण ज्यावेळेस मम्मीकडे येतो, मम्मीच्या मामाकडे येतो, त्यावेळेस आम्हाला शेतीची आवड निर्माण झाली लहानपणापासून.
आवड निर्माण झाली.
आणि स्वतःची शेती घ्यायची एक इच्छा होती.
हा.
ते कोविडच्या काळात 2020ला कळालं की आपली एक स्वतःची हक्काची शेती असावी असावी पाहिजे.
हक्काची शेती किंवा घर गावाकडे पाहिजे. बर.
हक्काची शेती असावी, जी की आपल्याला भविष्यात कधी पण कोणत्या समस्या येतील ते आपल्याला पाठी उभा राहील.
त्यावेळेस आपण
बर.
आपल्याला ज्या पण आपल्या दैनंदिन गरजा असेल, थोडक्यात की आपल्या शेतात हा बेसिक गरजा पूर्ण होणे, तर आपल्याच घरची पिके, आपल्याच घरचं धान्य असावं, आपल्याच घरची फळे असावी आणि आपल्याकडून त्या गोष्टी इतरांना पण मिळाव्या, ही अशी एक संकल्पना आलेली मला.
हा. बेसिक गरजा पूर्ण होणे आपल्या स्वतःच्या. ओके. हा. बर.
आणि लहानपणापासून अशी सवय होती की कधी पण तुम्ही शेतात जावा, तुम्हाला ज्या काही पण संधी असतील त्या तुम्हाला मिळवायचा म्हणजे कशा मिळवायच्या ह्याची तुम्हाला सगळी माहिती भेटत होती.
हां. ओके.
म्हणजे बाकीच्या क्षेत्रामध्ये जेवढी मेहनत आहे तशी शेतीमध्ये पण मेहनत आहे, पण शेती ही तुमच्यासाठी कायमस्वरूपी उभा राहते, पण हक्काची आहे आणि तुम्हाला ते तुमचं जेवढं पूर्ण आयुष्य आहे तोपर्यंत तुम्हाला ती साथ देणार आहे.
ओके, हक्काचे आहे, साथ देणार म्हणजे कधी न संपणारा व्यवसाय हा शेती आहे.
कधी नाही संपणार आहे हा शेतीच.
आता मी ज्यावेळेस तुमच्या इकडे आलो त्यावेळेस बऱ्यापैकी सगळं माळरान आहे, अजून बऱ्यापैकी काही रस्ते पण नाहीत.
हां.
माळावर आम्ही रस्ते रस्ते काढत आलो, बऱ्यापैकी पूर्ण सगळं
हं.
दगडाचं पूर्ण माळ आहे, चिलारे वगैरे जंगली वनस्पती आले आणि त्याच्यातच एक तुम्ही एक खूप छान 2.5 एकरावर क्षेत्र उभा केलं आहे. तर या क्षेत्रामध्ये तुम्ही आता सांगितलं की मगाशी तुम्ही सांगितलं की आंब्याची काय लागवड केली आहे, आंब्याच्या मध्येच परत पेरूची लागवड केली आहे, लसणाचं पीक घेतलं, मग त्याच्या अगोदर मिरचीचं पण पीक घेतलं होतं आणि ज्यावेळेस तुम्ही भुईमुगाचं पण पीक घेतलं होतं आणि भुईमुगाशी पीक घेतल्यानंतर त्याचं तुम्ही स्वतः तेल पण काढलं होतं, म्हणजे नॅचरली
पेरू पेरू आंतरपीक केलं. घेतलेलं. काढलं.
नॅचरल.
खाण्यासाठी आहे की किंवा विक्रीसाठी तुम्ही ते डायरेक्ट शेंगा न विकता ते तेलही काढलं. आणि आज ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला वाटतं प्रतीकनं मसाला पण दाखवला, जो घरच्या मिरच्या त्यांनी आंतरपीक म्हणून केला होता त्याचा मसाला पण तुम्ही इथं तयार केला.
मसाला तयार
आणि जसं प्रज्योतनं सांगितले की यांच्याकडे आता 2-3 खिलारी जनावर आहेत, त्याच्यापासून जे काही गोमूत्र असेल किंवा शेण असेल अशा म्हणजे जैविक शेती हे करतात.
करतो.
आता ज्यावेळेस आंब्याचं आपण बोलू, आता आंबा तुम्ही सांगितलं की 180-85 झाड आहेत, लागवड अंतर काय आहे त्याचं?
185. आमचं 15 बाय 10चं लागवड आहे. दोन रोपामधलं अंतर 10 फूट, 10 फूट आहे आणि दोन लाईनमध्ये 15 फूट, 15 फूट.
ओळीमध्ये 15 फूट. बरं, आता आंब्याच्या हे तर पूर्ण माळा होता, सुरुवातीला आंबा लावला, मग आंब्याच्या डोक्यात कसं काय आलं की बाबा आपण आंबा लावावा?
हं.
आंबा डोक्यात येण्या पाठीमागचं एक कारण की म्हणजे आंबा एक एक झाड आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला एक निर्णय असा होता की आम्हाला झाडे लावायची होती आमच्या शेतामध्ये, जी की एक इकोसिस्टीम म्हणजे ग्रीन हवा म्हणजे ग्रीनरी निर्माण करेल.
ओके. हं. हं.
मग आंबा हे असं पीक आहे, हे म्हणजे सोबतच तुम्हाला एक फळ देतं आणि एक फळ असं आहे की ते तुम्हाला भविष्यात जसं जसं त्याची वाढ होईल तसं तसं तुम्हाला उत्पन्न पण मिळवून देतं आणि आणि त्याच्या निसर्गाला फायदा पण आहे, तुमच्या स्वतःला एक नफा पण मिळवून देणारं ते पीक आहे.
हां. हं. बरं. हां. ओके.
आणि सोबतच जे पण लोक ह्या ठिकाणी येतील त्यांना एक दिसायला प्रसन्न वाटावं म्हणून हे म्हणजे दारात झाड असावं तर एक आंबा एक असा आहे की एक फळांचा राजा आहे.
हं. प्रसन्न वाटावं किंवा हं. कमीत कमी एक झाड दारात असावं आंब्याचं,
हां, आंब्याचं झाड असावं आणि तो फळांचा राजा असल्यामुळे तो कोणत्याही गोष्टीने कधी कमी पडत नाही. तो सावली पण तेवढ्याच प्रमाणात देतो, फळे पण तेवढ्याच प्रमाणात देतो आणि हवा
कमी पडत नाही. हां.
आनंद पण तेवढाच
शुद्धीकरण प्रमाण तेवढंच देतो.
हां. आता ज्यावेळेस सांगितलं की चौथी पिढी आहे तुमची जी आता शेतीत उतरले, ह्याच्या अगोदर तुमचे 3 सगळे मुंबईत गेले सगळं, मग ह्यात ज्यावेळेस तुम्ही शेती केली, आता खूप चांगला तुम्ही आता आंब्याचा मळा इथं फुलवला आहे, त्यामध्ये आता पेरूचं हार्वेस्टिंगला म्हणजे पहिल्यांदा तुम्ही आता धराल छाटणी करून, मग ह्या काय अडचण आले का?
हां. सगळं. बरं बरं.
ह्याचं काही कुठं ट्रेनिंग घेतलं होतं की कुठला अभ्यास केला होता किंवा कुठं ह्याची सुरुवात कशी झाली?
या
प्रजय संकुल.
2022ला मी सई नर्सरी एखतपूर तिथे भेट दिली.
हां. हां.
मी ह्याच्या आधी खूप नर्सऱ्या फिरलो.
हां.
नर्सऱ्या फिरल्यानंतर मला एक अनुभव आला की रोपं देतात, आम्ही असं गायडन्स करू, हे असे बोलणार आहेत.
हं. हं.
पण मला ह्याच्या मागचा एक उद्देश होता की आपल्या जवळचा माणूस असेल ना, तर तो आपल्याला जास्त करून तो आपल्याला व्हिजिट देऊ शकतो.
हं. हं. व्हिजिट देऊ शकतो.
दूरवरच्या माणसाने जरी आपल्याला रोपे दिली, म्हणजे नर्सरीवाल्याने रोपं नुसतं द्यायचं काम करण्यापेक्षा त्यापेक्षा गायडन्स महत्वाचं आहे.
हं. गायडन्स महत्वाचं.
आणि आम्ही 2022ला ऑक्टोबरमध्ये सई नर्सरीमधून आंब्याची रोपं घेतली.
हं.
त्यापासून मला प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक कोणत्या पण डोक्यात एखादा काय म्हणतात डाऊट आला तर ते क्लिअर करतात.
डाऊट काय आला किंवा काय आला? ओके.
आणि आज आपली आंब्याची बाग आहे ती 2.25 वर्षाची आहे.
हां.
2.25 वर्षात आपण पहिल्यांदा आंब्याची बाग धरली. आज सेट फळावर आहे, सेटिंग आहे पूर्ण.
फळावर आहे बा. बर.
आणि कोणतीही अडचण नाही आणि मार्गदर्शन महत्वाचं आहे.
बर.
जसं कुठली विद्या प्राप्त करताना गुरुचं सहकार्य लागतं, तसं शेती करताना पण एक गुरु लागतो शेतीमधला.
हां. बर.
तसं मला सई नर्सरीच्या रूपाने आमचे मित्र सुरज आवताडे यांच्याकडून मला मार्गदर्शन मिळालं
हां.
आणि त्यांनी
बर.
आणि त्यांनी वेळोवेळी मला प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलं,
वेळोवेळीच येऊन
हां.
प्रात्यक्षिक दाखवून
प्रात्यक्षिक दाखवलं. मी त्यांना म्हणलं, दादा तुम्हाला यायला लागन.
हं.
वेळात वेळ काढून त्यांनी आम्हाला व्हिजिट दिली
व्हिजिट देऊन
ओके.
आणि त्यातून आम्हाला मार्गदर्शनातून एवढं शिकण्यात आलं की आपण शोधतो की कमी पैसे रोपं मिळतील किंवा दुरून एवढे जास्त मिळतील तेवढे जास्त, पण आपल्याला हक्काचा माणूस मिळणं महत्वाचं आहे या क्षेत्रात.
हं. हां. बर. ओके.
फसवणूक भरपूर आहे. फसवणुकीतून काय होतं, परत पश्चाताप होतो.
हं.
शेवटी आपल्या माणसाला आपणच मोठं केलं तर आपण पुढे जाऊ शकतो आणि आपला माणूस आपल्या मागे उभा राहू शकतो, हे मला जाणवलं.
ओके. बरं.
जाणवलं.
आता तुम्ही ज्यावेळेस आंब्याची लागवड केली होती, लागवड केल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला लागवडीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्या अगोदर प्लॉटला तुम्ही मला वाटतं दोघं आला होता, आईला घेऊन तू आला होता, त्यावेळेस बऱ्यापैकी सगळ्या लागवडीच्या गोष्टी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकली
हम्म. हम्म. आलतो. दाखवलेलं त्यांनी.
दाखवलं.
बघितलं होतं. कारण आपल्या मोठ्या बागेत तुम्ही घरच्या नर्सरीत पण आला होता किंवा दुसऱ्या शाखा क्रमांक 2ला पण आला होता, त्यावेळेस पूर्ण तुम्हाला लागवडीची माहिती दिली
आणि
दिले केले.
होती, त्याप्रमाणे तुम्ही इथं लागवड केली. लागवड केल्यानंतर काय रोपांची मर वगैरे झाली का?
नाही, रोपाची मर अशी म्हणायला गेलं तर मी आणलेली 185 झाडापैकी फक्त एक 2-3 रोपं गेली असतील, ते पण चुकीने काहीतरी.
ओके. बर.
पण हां.
आणि आता जी वाढ आहे ती वाढ तुम्हाला कशी वाटते? म्हणजे एखादं झाड जास्त वाढले, एखादं झाड कमी वाढले किंवा कसे आहे?
आता नाही, आता जे आपण वाढ बघितली ना रोपांची, ती ॲव्हरेजली एकसारखी आहे सर्वांची, सर्वांची एकसारखी.
एकसारखी वाढ आहे. बर. लागवडीनंतर जे खताचं असेल, खताचं मार्गदर्शन असेल किंवा पाणी व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं व्यवस्थापन असेल किंवा छाटणीचं व्यवस्थापन असेल, त्याबद्दल माहिती कशी कशी मिळाली?
हां. हं. ज्यावेळेस कोणत्या गोष्टीची शंका निर्माण होईल त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस मी तुम्हाला फोन करत होतो.
हां. फोन करत होता.
त्यातून मला प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन मिळालं गेलं.
हां.
किती जरी एखादी गोष्ट समजली नाही, वारंवार विचारले तर त्या गोष्टीला उत्तर देणारे पण माणसं आहेत, हे जाणवलं यातून मला.
हां. हां. ओके.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुमच्याकडून रोपं घ्यायचं कारण म्हणजे स्वतःचा तुमचा 8 ते 9 एकरचा फार्म आहे आणि एक्सपिरियन्सवाला स्वतः केलेला माणूस, घरच्या घरी केलेला आहे तुम्ही.
हां. ओके. आणि मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही रोपं घेऊन आला त्यावेळेस लागवडीच्या खतापासून किंवा त्याच्या औषधे, त्याचे ड्रिंचिंग वगैरे ते सगळं तुम्ही
हं.
घेऊन घेऊन आलो.
घेऊन आला होता.
हां.
मग असं हा 2 वर्षात असं झालंय का की तुम्हाला सारखे 10 दिवसाला फवारणी करायला सांगितले किंवा 15 दिवसाला फवारणी सांगितले किंवा आपलं स्वतःचं दुकान आहे मग तुम्हाला अतिरिक्त कुठलेही औषध दिलेत, असं काय झालं का?
नाही, असं नाही.
नाही, याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे तुम्ही जे पण प्रयोग केलेले आहेत स्वतः तुमच्या घरी केलेले आणि त्यानंतर तुम्ही एखाद्याला ते मार्गदर्शन करता आणि त्यातून तुम्ही सुचवता कमीत कमी आपण औषध फवारणी केली पाहिजे आणि कमीत कमी खर्चात आपण सगळी ही शेती सांभाळली पाहिजे.
हां. हां. केली पाहिजे. बरं.
आंबा पीक असो नाही इतर पिके असो, तुमच्याकडून आम्ही खूपदा फर्टिलायझर्स, इन्सेक्टिसाइड सगळं वापर घेतलेलं आहे.
हां.
पण त्याचं एकच कारण म्हणजे की कमीत कमी रासायनिक पद्धतीने चांगली चांगली शेती करायचं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
हां. मार्गदर्शन केलेलं आहे.
आता मी जरी विचारलं की आज फवारा घेऊ का, तर तुम्ही म्हणता की गरज असेल तरी फवारा घेऊ.
हां.
तर ॲज एक बिझनेसमॅन म्हणून म्हणला एखादा व्यक्ती असता तर म्हणलं असतं की तुम्ही घ्या घ्या.
फवारणी घ्या. आता आपण नेहमी सांगतो, ज्यावेळेस आपला तुम्हाला आंब्याची असेल किंवा इतर फळझाडाची लागवड करायची असेल तर आपण सांगतो की आमच्या नर्सरीला, आमच्या बागेला भेट द्या, सर्व प्रॅक्टिकल गोष्टींची माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा.
भेट द्या. मग
आज आता उदाहरणार्थ ह्यांनीच जर समजा इथे लागवड केली, त्यांचं मागच्या 2-3 पिढ्यात कोणी शेती केली नाही, तुम्ही जर लागवड केली असती आणि मग तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येकाला काही ना काही विचारत राहिला असता, प्रत्येकाने वेगवेगळा सल्ला दिला असता, त्यातून काय होतं, खर्च वाढत जातो.
केली.
एकच ट्रीटमेंट 4-4 जण देतात, त्यामुळं खर्च वाढतो.
देतात.
म्हणून आपण सांगतो जावा प्लॉटला भेट द्या, तिथं तुम्ही स्वतः शिका आणि मग करा. आता प्रतीक असतो बेंगलोरला, तो IT engineer आहे, तरी पण तो पूर्ण शेतीतलं, आता त्याचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे तो घरी असतो आणि प्रत्येक गोष्टीची काय अडचण आली, प्रोजेक्ट असतो पुण्याला, मग बऱ्याच वेळा प्रोजेक्ट प्रतीकला फोन करणार, प्रतीक मला फोन करणार किंवा तुम्ही फोटो. बऱ्याच वेळा आपण काय काही विचारायला मी सर काय सांगतो तुम्हाला, अगोदर फोटो पाठवा किंवा त्याचे व्हिडिओ
फोटो पहिले सांगितले.
फोटोज आणि व्हिडिओ शेअर करा.
पाठवा. हां, बऱ्याच वेळा व्हिडिओ कॉलवर पण आपलं
त्यानंतर काय असेल ते तुम्ही प्रत्यक्षात स्वतः त्या सगळ्या गोष्टी पाहून काय असेल ते तुम्ही एक सोल्युशन देता.
सोल्युशन तुम्हाला देतो. मग आतापर्यंत त्यानंतर आता आपण तुम्ही आंतरपीक म्हणून आता सध्या पेरूची पण इथं लागवड केली आहे.
लागवड केलेली.
पेरूची आता किती महिने झाड झाली?
आता पेरूची आपली 5 महिन्याची झाली.
बरं, आता तर पहिल्यांदा छाटणी करून आपण हार्वेस्टिंग करणार आहोत.
हार्वेस्टिंगला करणार.
मग पेरूची वाढ कशी वाटली?
पेरूची वाढ अतिउत्तम आहे.
बर.
प्रत्येकजण म्हणतं की त्यांना सांगणाऱ्यांना सांगितलं तर त्यांना वाटत नाही की 5 महिन्याचा पेरू आहे.
बर.
8 ते 9 महिन्याचे असल्याने बाग वाटते सर.
बर. किंवा आता बाकीचे व्यवस्थापन आहे, आता तुम्ही 100 नारळाची पण झाड लावलेत, मग ते नारळाचं झाड अंतर किती पाहिजे, काय पाहिजे?
हां. हे ह्याचा पण गायडन्स तुमच्याकडून मिळाला. ज्यावेळेस बांधाचा उपयोग काय करावा, ह्या एक शेतकऱ्याच्या डोक्यात विचार नसतो की बांध म्हणजे बांध फक्त फक्त की एकमेकाची वाटणी.
हां.
पण बांधाचा यूज काय करावा हे तुमच्याकडून शिकलो की बांधाचा पण यूज आपण नारळाची झाडं लावून त्यामधून एक एक नारळाचं अंतर सांगताना पण तुम्ही सांगितलं की आपण 15 फूट, 20 फूट, 25 फूट करू शकतो.
बर. हां.
ज्याप्रमाणे आपण कोणते झाड लावतोय. समजा आपल्याला नुसतं शाळेचं नारळ पाहिजे नसेल तर त्याचे आपण 15 फुटावर लावू शकतोय.
हां.
जे उंच जाणारं झाड आहे ते आपण 20 फुटावर लावू शकतोय. मग आपण ह्याच्यातलं दोन्ही कॉम्बिनेशन करून 20-20 फुटावर आपण झाडे लावली.
म्हणजे बांधावर आपण 100 झाडं सध्या इथं लावलेत.
100 झाडे लावली.
त्या व्यतिरिक्त तुमच्या तर सगळे तुमच्या रोहिणी फार्ममध्ये इतर फळझाडं पण आहेत, मग ते आवळा असेल किंवा लिंबू असेल किंवा बाकी आता आंब्याच्या व्हरायटी पण तुम्ही लावलेत.
हं.
त्याला आपण आता आपण बऱ्यापैकी चांगली फळं आलेत.
लावले.
किती व्हरायटी लावलीत आता?
आता आपल्याकडे 20 व्हरायटी आहेत. 20 व्हरायटी.
आंब्याच्या 20 व्हरायटी आहेत आणि त्या 20 मध्ये किती झाडांना फळं आलेत?
आता 20 पैकी म्हणले तर एक 10 ते 15 जणांना सेटिंग आहे.
10 ते 15 झाडाला वेगवेगळ्या व्हरायटीला आले आहेत.
व्हरायटी. कारण की आपण या व्हरायटी आहेत ना, जशा तुमच्या सई नर्सरीमधून जशा अवेलेबल आहेत, सुरदादांचा स्वतः तुमचा फोन यायचा की आपल्याकडे ही व्हरायटी आली, जाताना एक रोप घेऊन जा.
आम्ही हा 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 हा.
जसे त्यांच्याकडे एक एक नवीन व्हरायटी, तसे एक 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 यूज करत गेलो आणि अशा 20 व्हरायटी आहेत आपल्याकडे
ओके, आता सध्या 20 व्हरायटीची लागवड इथं केली आहे.
केलेली. हां,
मग एकंदरीत काकू तुम्हाला काय वाटतं, जे आता तुमच्या मुलांनी हा सगळा खटाटोप केलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही.
आतापर्यंत किती तुम्हाला काय वाटतं कितीपर्यंत यांना यश आलं आहे?
नाही, ह्यांना 100% यश आलेलं आहे. कारण मुलांनी एवढं मेहनत घेतली, एवढा त्रास घेतला.
हा. हम्म.
आम्ही तिघांनी इथे येऊन रानात म्हणजे येऊन थांबलो, माल फुलवलं, आम्ही दगडं वेचली किंवा आम्ही बरंच कष्ट घेतलं.
माळा फुलवले. हा. हा. हा.
लोकांना वाटलं की हे काय करू शकतात, ते पुण्यातनं आले तुम्ही, पण आम्ही ते मुलांनी 100% करून टाकलं आणि सगळ्यांना विशेष वाटतं की ह्यांनी हे कसं काय केलं.
हा. कसं काय केलं आणि समाधान वाटतं.
हां, आणि त्यामुळे आम्हाला पण खूप समाधान वाटतं. हां,
आधी मध्ये एकदा प्रोजेक्ट तुम्हाला बोलला होता की तुमच्या शेजारी एक कोणी आंब्याचा प्लॉट
केलंय.
केलं.
केला होता, मग त्यात फरक काय जाणवला किंवा लोकांचं काय म्हणाल त्यात?
हां, तर आता कम्पॅरिझन केलंच नाही पाहिजे, पण लोक म्हणतात की तुमच्या प्लॉटमध्ये आणि ह्यांच्या प्लॉटमध्ये फरक काय.
हा.
एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गायडन्स महत्त्वाचं आणि गायडन्स विचारायला लाजलं नाही पाहिजे.
हा. हम्म. जे माहिती नाही ते विचारलं पाहिजे.
हा माहिती विचारला पाहिजे आपण, आणि माणूस शिकत जातो प्रत्येक गोष्टीत, विचारल्याशिवाय पुढचा माणूस पण गायडन्स देऊ शकत नाही.
गायडन्स देत नाही.
एवढा फरक आम्हाला.
बरं. प्रत्येक तुझं काय म्हणणं आहे ओव्हरऑल जो आता तुमचा रोहिणी फार्म आहे त्याबद्दल, जे काय तुम्ही आता नवीन लागवडी केली आहेत किंवा जे काय आजपर्यंत आपल्या सई ॲग्रो सर्व्हिसेसकडून किंवा नर्सरीकडून तुम्हाला सपोर्ट जो भेटलाय त्याबद्दल काय सांगशील?
हं.
कारण तुझ्यासारखे जे IT engineer आहेत ज्यांना वाटतं की बाबा आपली शेती असावं, आपलं फार्म हाऊस असावं, कारण की तुम्ही शहरात गर्दीत राहून वैतागून गेलेला असता, तर जर 4-2 दिवस सुटला तर रिलॅक्स वाटावं म्हणून बरेच लोक करू पाहतात की आपलं फार्म हाऊस असावं, तशा लोकांना तू काय सांगशील?
त्याबद्दल हं, हं. मला त्याबद्दल सांगायचं होतं की मी म्हणजे 2019ला माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर एक परिस्थिती पाहिली होती की मानसिक, शारीरिक आणि आर्थिक या तिन्ही बाबतीचा विचार केला तर शेती एक खरीच मतलब म्हणजे की पूरक असणारी गोष्ट आहे.
हा.
म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टीतून पुरणारी गोष्ट आहे. आणि मला हे वाटत होतं की जर मी या ठिकाणाहून काम केलं, जसं की 21व्या शतकात आपल्याकडे सगळं 5G internet आलेलं आहे, आपल्याकडे 24 तास आता लाईट पण आहे आणि आपल्याला जे पण दळणवळणासाठी म्हणा किंवा ट्रॅव्हलिंग वगैरे इकडे करण्यासाठी आपल्याकडे सगळे काय असेल ते कार, बाईक सगळ्या सगळ्या अवेलेबल आहेत.
हम्म. हम्म. लाईट आहे, साधनं झाली जात. हा.
पण माझा हेतू होता की का आपण या ठिकाणाहून अशा ठिकाणाहून काम करू शकत नाही शेती बघत बघत.
हम्म. हम्म.
आणि शेती ही खूप सोपी आहे, साध्या सरस पद्धतीने केली तरी तुम्हाला फायदा पण देते शारीरिकरित्या, मानसिकरित्या आणि आर्थिकरित्या.
हम्म. हा. आर्थिक.
आणि परत परत मला शेतीचं सांगायचं झालं तर ही शेती अशी गोष्ट आहे की तुम्हाला जास्त तिथे प्रयत्न करावा लागत नाही.
हा.
फक्त तुम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांची काळजी घ्यायची आहे, वेळोवेळी त्यांना लागणारे पाणी, त्यांना लागणारे खत, त्यांना लागणाऱ्या बाकीच्या जे पण फर्टिलायझर्स, औषध वगैरे, फवारणी वगैरे हे वेळेवरती करायची. यामध्ये काही मोठं सायन्स नाही आहे.
ओके.
हे या गोष्टी जे आपले म्हणजे पहिल्या काळापासून लोक करत आलेले आहेत. फक्त तुमची इथं फक्त देखरेख हवी, स्वतःचं पूर्णपणे लक्ष असावं आणि आणि एका योग्य व्यक्तीकडून मार्गदर्शन असावं आणि वेळोवेळी कोणत्या पण झाडाला कोणता रोग येत आहे किंवा वातावरणाचं अनुमान तुम्हाला लावण्याची माहिती असली पाहिजे.
स्वतःच्या हाताने लक्ष घातलं पाहिजे. ओके. तर म्हणजे एकंदरीत तुम्ही आता जे काही अट्टाहास मांडलाय, म्हणजे आता एवढं मोठा इन्व्हेस्टमेंट कमी वयात तुम्ही एवढं केलंय, मग त्यावेळेस काय असं हे वाटलं होतं का, भीती काय मनात होती का की आपण आज एवढी मोठ्या किमतीनं जमीन घेतोय किंवा एवढा खर्च करणार आहोत, पुढे जाऊन काय होईल कसं होईल असं काय वाटलं होतं का कधी?
भीती तर सगळ्यांनाच पहिल्यांदा मनात असते.
हां.
शेती पण एका पद्धतीने पाहिलं तर एक पारंपरिक व्यवसाय पण, म्हणजे पारंपरिक आपली सॉरी आपली एक परंपरा आहे आणि एक व्यवसाय पण आहे. आणि ह्याला या व्यवसायाला तुम्ही आधुनिकरित्या कोणत्या स्तरावरती घेऊन जायचं आहे म्हणल्यानंतर तुम्हाला भीती तर असणारच.
ओके.
आता ही जी सुरुवात तुम्हाला सांगायचं झालं तर ही शेतजमीन आम्ही विकत घेऊन स्वतः म्हणजे ह्याच्यावरती परत डेव्हलपमेंट केलेली आहे.
हां.
मग विकत घेताना प्रत्येकाचे असे प्रश्न व्हायचे की ही शेती तुम्ही का घेताय?
हं.
शेती एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे आणि ह्याच्यातून तुम्हाला एवढं उत्पन्न नाही भेटणार जे की तुम्हाला तुमचे पैसे बँक अकाउंटमध्ये ठेवल्यानंतर भेटणार आहेत.
हां. ओके.
म्हणजे जवळपास 7% व्याज.
हं.
मग मी म्हणालो की शेतीसाठी आज तुम्ही लावलं तर एखाद्या वेळेस 2-3 वर्ष तुमचे उत्पन्न नाही सुरू होणार आहे.
नाही होणार.
पण एकदा सुरू झालं तर तुम्हाला कमीत कमी 20 वर्षापासून ते 50 वर्षापर्यंत ते तुम्हाला उत्पन्न देणार आहे.
देणार.
आणि ही शेती कधी पण तुम्हाला लॉंग टर्ममध्ये फायद्याची ठरणार आहे. आता प्रत्येकाला असं वाटतं की हां, किंमत वाढत जाणार आहे.
किंमत वाढत जाणार आहे.
प्रत्येकाला असं वाटतं की त्यांनी त्यांचे पैसे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, त्यांनी म्हणजे म्युच्युअल फंड्समध्ये यूज करा. पण ही जी तुमची जी गुंतवणूक आहे एकदम सजीव गुंतवणूक आहे. आज तुम्हाला 1000 रुपयाचं जर एक उत्पन्न भेटत असेल तर शेती अशी गोष्ट आहे की तुम्हाला प्रत्येक वर्षी त्याचं उत्पन्न वाढत आहे. आणि प्रत्येक वर्षी त्याच्या उत्पन्नाचा जर तुम्ही एक
वाढत आहे. ग्राफ पाहिला किंवा हां.
ग्राफ पाहिला किंवा पर्सेंटेज पाहिला तर ते बाकी गुंतवणुकीपेक्षा खूप चांगलं आहे.
हं. बरं.
मग कोणी पण म्हणत असेल की शेती परवडत नाही, हां, शेती परवडत नाही सुरुवातीला. सुरुवातीला कोणत्या पण म्हणजे बिझनेसमध्ये किंवा उद्योगधंद्यामध्ये ही भीती तर असतेच.
हं.
पण जोपर्यंत तुमच्याकडे पेशन्स आहेत आणि तुम्ही तुमच्या जेवढी पण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याला तुम्ही काळजीपूर्वक पद्धतीने लक्ष दिलं तर नक्कीच शेती ही यशस्वीरित्या तुम्ही करू शकता आणि त्यातून
हं. हं. बरं.
अयो.
भरघोस उत्पन्न मिळू शकतं.
ओके.
अहो अहो, ते गेले औषध मारले.
बंद करा. काय नाव होतं?
मग.